वाडा नगरपंचायत निवडणुकीच्या रिंगणात आता नगराध्यक्ष पदासाठी सात उमेदवार आणि सदस्य पदासाठी म्हणजे अर्थात नगरसेवक पदासाठी चौऱ्याहत्तर उमेदवार हे राहिलेले आहेत. एकवीस तारखेनंतर नक्की किती उमेदवार रिंगणात राहतील हे त्यानंतर आपल्याला कळेल. मात्र अर्जाच्या छाननीमध्ये एकूण नगराध्यक्ष पदासाठी जे दहा उमेदवार होते त्याच्यापैकी तीन उमेदवार हे बाद झालेले आहेत. अपक्ष उमेदवार शुभांगी जाधव यांचा अर्ज बाद झाला, तर रंजिता पाटील आणि ज्योती आघाव या दोन उमेदवारांनी पुन्हा पुन्हा अर्ज भरले होते, दोन दोन अर्ज भरले होते, त्यांचा एक एक अर्ज बाद झाला. म्हणजे एकूण तीन अर्ज बाद झाल्यानंतर सात उमेदवार हे रिंगणात राहिलेले आहेत. प्रत्यक्षात सहाच उमेदवार रिंगणात राहतील असं दिसतंय. म्हणजे एकवीस तारखेपर्यंत एखादा उमेदवार अर्ज मागे घेण्याची शक्यता आहे. म्हणजे सात पैकी सहा उमेदवार राहिल्यानंतर जी लढत होईल ती अगदीच मनोरंजक आणि तेवढी चित्तथरारक अशी असेल. कारण जरी सहा उमेदवार असले तरी त्याच्यामध्ये प्रामुख्याने तीनच पक्षांमध्ये खरी लढत होईल. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, शिवसेना आणि भाजपा या तीन पक्षांचे उमेदवार एक एकमेकांसमोर उभे ठाकतील आणि त्याच्यानंतर जो काही निकाल लागेल तो पाहणं औत्सुक्याचं ठरेल. एकूण सतरा वॉर्डांमध्ये शंभर अर्ज आले होते, त्याच्यामध्ये सव्वीस अर्ज बाद झालेले आहेत, म्हणजे एकूण चौऱ्याहत्तर अर्ज हे शिल्लक आहेत. वार्ड क्रमांक बारा मध्ये शिवसेनेची अक्षरशः ट्रॅजेडी झाली. या वॉर्डामधून तीन उमेदवार इच्छुक होते, जे प्रफुल्ल पाटील, जय आरज आणि प्रसाद ठाकरे हे तीन उमेदवार इच्छुक असताना त्याच्यामध्ये प्रसाद ठाकरे यांना उमेदवारी मिळाली. ज्यांना उमेदवारी नाकारली त्या प्रफुल्ल पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं उमेदवारी मिळवली आणि अर्ज छाननीच्या प्रक्रियेमध्ये त्यांनी प्रसाद ठाकरे हे ठेकेदार आहेत असा त्यांनी अर्ज दाखल करून ऑब्जेक्शन घेतलं. तहसीलदारांनी त्यामध्ये सुनावणी घेतली आणि सुनावणीमध्ये ते ठेकेदार असल्याचं निष्पन्न झालं. म्हणजे खरं तर नगरपंचायत ही शिवसेनेच्या हातामध्ये आहे, तिथला जो कारभार आहे तोही शिवसेनेच्या हातामध्ये आहे आणि तरी सुद्धा आपण एका ठेकेदाराला उमेदवारी देतो हे त्यांच्या लक्षात आलं नाही. आणि जरी उमेदवारी दिली असली तर त्यानंतर ज्या काही सावध भूमिका घ्यायच्या असतात, त्याची काळजी घ्यायची असते, ती घेतली गेली आहे. त्याच्यामुळे तो अर्ज बाद ठरवण्यात आला. विशेष म्हणजे कुठलाही एबी फॉर्म देताना म्हणजे शिवसेनेमध्ये काही गोष्टी ह्या प्राधान्याने घडतात, म्हणजे वरिष्ठ येतात, वरिष्ठांकडनं अर्ज भरून घेतले जातात, अर्ज बरोबर भरलेत का ते बघितलं जातं आणि एबी फॉर्म हे साधारणतः तिकडनंच लिहून येतात, म्हणजे वरूनच लिहून येतात आणि त्याच्यावर नावं ही पद्धतशीर टाकलेली असतात, त्याची तपासणी केल्यानंतर अर्ज भरले जातो. इथे मात्र बराचसा गोंधळ झालेला दिसतो, पण एबी फॉर्मवर जी दोन नावं लिहायची असतात, म्हणजे पहिल्या क्रमांकाचा एक अर्ज असतो, त्या अर्जासाठी एबी फॉर्म, त्या एबी फॉर्मवर दुसरंही एक नाव असतं, म्हणजे दोघांची नावं देऊन, म्हणजे पहिल्या उमेदवारांनी जर माघार घेतली तर दुसरा उमेदवार आपला राहावा किंवा पहिल्या उमेदवाराचा अर्ज बाद झाला तर दुसरा उमेदवार राहावा, या दृष्टीने सर्वत्र काळजी घेतली जाते. म्हणजे हा साधा नियम आहे आणि तो नियम यांना न कळल्यामुळं दुसऱ्या उमेदवाराचं नाव काही टाकलं नाही. तीन उमेदवार होते, जय आरज होता किंवा प्रफुल्ल पाटील होते किंवा आणखीन इतरही उमेदवार तिथे मागणी करत होते. म्हणजे कोणाचंही तरी एखादं नाव जर टाकून ठेवलं असतं तर शिवसेनेचा अर्ज हा तिथे राहिला असता. आता काय झालंय की प्रसाद ठाकरे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर ते शिवसेनेचा उमेदवार राहिलेला नाही. म्हणजे बारा नंबरचा वॉर्ड हा शिवसेनेच्या हातातून आधीच निसटलाय. तिथे प्रफुल्ल पाटील हे आता अजित पवार गटाकडनं निवडणूक लढवत आहेत. म्हणजे तिथे खरं तर तिरंगी लढत होईल. भारतीय जनता पार्टीचे प्रमोद पटारे आणि काँग्रेसच्या भारती सपाटे या उमेदवार आहेत आणि त्यांची लढत ही प्रफुल्ल पाटील यांच्याबरोबर होणार आहे. म्हणजे अर्जांची छाननी झाल्यानंतर एकूण आता सात उमेदवार हे नगराध्यक्ष पदासाठी आणि एकूण चौऱ्याहत्तर उमेदवार हे नगरसेवक पदासाठी आहेत. एकवीस तारखेनंतरचं खरं चित्र हे आपल्या समोर येईल.